तर सर्वात प्रथम सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी एक छोटासा व्लॉग बनवलेला आहे इथे आणि मी आलेली आहे भाजी घ्यायला. तर ह्या माझ्या नेहमीच्या ताई आहेत, भाजीवाल्या ताई. मी यांच्याकडूनच भाजी घेत असते. बघा किती छान ताजा ताजा भाजीपाला मिळतो इथे. पण भाज्यांचे भाव खूपच जास्त वाढलेले आहेत. तुमच्याकडे किती रेट आहेत हे बघा. सर्व म्हणजे दोनशे पन्नास ग्राम तीस रुपयाला दोनशे पन्नास ग्राम म्हणजे एक पाव. जर तुम्ही कोणतीही भाजी घ्याल तर तीस रुपये. तर मी इथे कारले वगैरे सर्व घेतलेले आणि नंतर मी तुम्हाला कारल्याची चमचमीत भाजीसुद्धा दाखवणार आहे. आणि कारल्याची भाजी मी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, वेगळं इथे साहित्य वापरून. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तर हे बघा, मी आता ह्या सर्व भाज्या घेत आहे, ताज्या ताज्या फ्रेश भाज्या. तुमच्याकडे काय रेट सुरू आहेत भाज्यांचे मला नक्की कमेंट करून सांगा. तर हा माझा पहिला व्लॉग आहे. I hope की तुम्हाला आवडेल. तर कसा वाटला माझा व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या भागातून बोलत आहात मला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहे ते मला कळेल. तर चला आता आपण भाज्या सर्व घेऊया. तर हे बघा, सर्व भाज्या मी आणलेल्या आहेत. कारले सुद्धा आणले, फ्रेश कारले. आता आपण याच्या दोन्ही साईडने हे बघा अशा कट करून घेणार आहोत आणि याला आपण किसून घेऊया थोडंसं, म्हणजे वरचा जो कडवटपणा राहतो ना तो निघून जातो. म्हणून कधी पण कारले आणल्यानंतर थोडेसे असे किसून घ्यायचे. तर मी आपली जे किसणी आहे, आलू छिलणी, अद्रक छिलणी, त्याच्याने असं वरचं कवर काढून घेत आहे बघा. त्यानंतर आपण हे कारले जे आहे ना कापून घेऊया. अगोदर कोणताही भाजीपाला आणल्यानंतर ना स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण त्याच्यावर धूळ वगैरे बसलेली असते. नंतर आपण कट केल्यानंतर तर धुतोच, पण आधीसुद्धा थोडासा कट करून घ्यायचा, म्हणजे त्याच्यावरची धूळ वगैरे जे काही फवारणी वगैरे करतात ना शेतकरी वगैरे, तर ते सर्व निघून जाते. तर आता मी अशा प्रकारे पा पातळ पातळ चकत्या कापून घेत आहे. जर हे कारले जे आहे ना बियाचे असतील तर याच्या ज्या मोठ्या जाड बिया आहेत त्या काढून घ्यायच्या, कोवळ्या बिया असतील तर राहू द्यायच्या. तर हे बघा, कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी थोडीशी हळद टाकत आहे आणि थोडंसं मीठ टाकत आहे. तर हे मीठ आणि हळद छान असं या कारल्याच्या चकत्या आहेत ज्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं हाताने आणि अर्ध्या तासाकरिता जवळपास हे झाकून ठेवायचं, म्हणजे याचा कडवटपणा आहे ना हळदीमुळे कमी होतो. तर आता मी साईडला ठेवलेला आहे.
कारले हळद आणि मीठ लावून. तेव्हापर्यंत आपण हे बघा मी इथे तीळ घेत आहे, तीळ छान भाजून घेत आहे कढईमध्ये. मी इथे एक पाव कारले घेतले आहे, त्या प्रमाणात मी इथे तीन छोटे चम्मच तीळ भाजून घेतले. मिक्सरमध्ये याची पावडर करून घेऊया. तर तुम्ही सुद्धा टाकता का तीळ कारल्याच्या भाजीमध्ये, मला नक्की सांगा तुम्ही टाकत असाल तर, किंवा नसेल टाकत तर अशा प्रकारे ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की हंड्रेड पर्सेंट ही भाजी अशा प्रकारे केलेली आवडेल. तर हे बघा कारले छान असे आपले हळद आणि मिठामध्ये मुरलेले आहेत. आता आपण हे धुवून घेऊया ह्या चकत्या. आता ह्या चकत्या धुवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे कढईमध्ये थोडं असं फ्राय करून घ्यायचं, शॅलो फ्राय. तर यामध्ये शॅलो फ्राय करताना अजिबात आपल्याला तेल वगैरे नाही टाकायचं. मंद आचेवर साधारणतः पाच मिनिटं आपण हे फिरवून घेऊया. तर प्रत्येकाची पद्धत वेगळीच वेगवेगळी असते. प्रत्येकजण साहित्यसुद्धा कमी जास्त प्रमाणात काही प्रमाणात वेग वेगळं वेगळं वापरत असतात. तर मी हे साहित्य वापरून ही भाजी बनवत आहे. तुम्ही कोणते कोणते साहित्य टाकता कारल्याच्या भाजीमध्ये, कशी कारल्याची भाजी करता मला नक्की सांगा. तेल टाकलं एका कढईमध्ये, तेल गरम झालं त्यामध्ये मी जिरा टाकला आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकली. हे सर्व छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे टाकूया, हे बघा कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला आणि हिरव्या मिरच्या. तर कारल्याच्या भाजीमध्ये आहे ना कांदा थोडा जास्त असं टाकायचा, म्हणजे भाजीची चव आणखी वाढते. त्यामुळे मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे टाकले आहे तेलामध्ये. आता हे कांदे तेलामध्ये छान असे आपण परतून घेऊया, थोडेसे लालसर होईपर्यंत. तर कांदे परतून घेतले मी. आता त्यामध्ये टाकत आहे थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, हिंग, एक छोटा चम्मच जिरा पावडर आणि दोन छोटे चम्मच तिखट टाकत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. आता तुम्ही किती प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात घ्या. कोणाकडे लहान मुलं वगैरे असतील तर तिखट आपण कमीच टाकतो लहान मुलांच्या घरी, तर त्या प्रमाणात तुम्ही तिखट टाका. छान मिक्स करून घेतल्यानंतर या परतून घेतलेल्या कारल्याच्या चकत्या यामध्ये टाकायच्या, छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. याच्यावर प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटवर पाणी टाकायचं आणि वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची. साधारणतः पाच सहा मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते. हे बघा भाजी आपली अगदी तयार झालेली आहे जवळपास.
तर हे बघा भाजी शिजून तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये वरून आपण तिळाचं जे पावडर तयार केलं होतं ना ते यामध्ये टाकायचं आणि थोडी कसुरी मेथी जी आहे ना हाताने कुस्करून टाकायची. खूप छान चव येते. आणि या भाजीवर तुम्ही कोथिंबीर जरी नाही टाकली ना तरी खूप टेस्टी भाजी होते. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. वरून मी थोडी कोथिंबीर टाकली. आता छान मिक्स करून घ्यायचं. आता साधारणतः फक्त अर्धा एक मिनिट ठेवायचं मंद आचेवर म्हणजे हे सर्व छान भाजीमध्ये मिक्स होईल. त्यानंतर आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी तुम्ही ऑफिसला टिफिनमध्ये देऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. आणि मी सांगते, माझ्या मुलांना अजिबात आवडत नव्हती कारल्याची भाजी, पण ही अशी भाजी केली ना मी या पद्धतीने तर दोघांनाही दोघांनीही इतकी म्हणजे संपवून टाकली केल्याबरोबरच.
तर हे बघा, कारल्याची भाजी तयार झालेली आहे आणि तुम्हाला ते सिक्रेट साहित्य सुद्धा माहीत झालेलं आहे की कोणतं सिक्रेट साहित्य टाकून मी ही भाजी बनवली आहे. तुम्ही सुद्धा या प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी बघितली. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली ना तर प्लीज जाता जाता एक लाईक करा. तुमच्या लाईकमुळे आम्हाला भरपूर मोटिवेशन मिळतं आणि आणखी आणखी नवीन नवीन रेसिपी बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं. त्यामुळे जाता जाता एक प्लीज एक लाईक करून जा, शेअर करा आणि हो, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन असते ना, ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आणि आपली भेट होत राहणार. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, हसत राहा, नेहमी आनंदी राहा आणि पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. Bye bye, take care, have a nice day.